उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं चक्काजाम आंदोलन. छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर केलं आंदोलन. क्या हुआ तेरा वादा जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून ठाकरेची सेना आक्रमक. राज्य सरकारच्या भूलथापाविरोधात केलं आंदोलन. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीआधी शेतकरी, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांना वेगवेगळी आश्वासनं दिली, मात्र ही आश्वासनं राज्य सरकारनं पाळली नाही असा आरोप करत आज उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज दिनांक बारा गुरुवारी रोजी दुपारी बारा वाजता जालन्यात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी जालना अंबड रोडवरील वाहतूक रोखून धरत राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. विधानसभा निवडणुकीच्या काळात सत्ताधारी पक्षांनी अनेक आश्वासनं दिली होती. लाडक्या बहिणींचे अनुदान एकवीसशे रुपये करू, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करू, पंचवीस हजार खेड्यांमध्ये पाणंद रस्ते करू अशी आश्वासनं देऊन सरकार सत्तेत आलं. मात्र सत्तेत आल्यानंतर सरकारमधील मंत्र्याची भाषा बदलली. दहा लाखापेक्षा जास्त भगिनींचं नावं लाडक्या बहिणी योजनेतून वगळण्यात आली. कर्जमुक्ती सोडा, पण शेतकऱ्यांना पीक कर्जही मिळत नाहीये. त्यामुळे निवडणुकीच्या काळात केलेल्या वाद्याचं काय झालं म्हणत शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहीण भलतीच लावली त्याला आता लाडक्या बहिणीची. ते सरकार हे जनतेचं मायबाप असतं आणि आणि ते आणि लेकरू जे माय मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं, शेतकऱ्यांचं दोन लाख रुपये कर्ज माफ करू. एकाच पहिल्याच कॅबिनेट मंत्र्यामध्ये माफ केलं होतं, पण या सरकारने
गौरव.
तेव्हा सरकारनं खूप या भोळ्या शेतकऱ्यांना आनंद दाखवलं. सर्वसामान्य जनते लोक आश्वासन दिले, पण त्याचं एकही आश्वासन आणि म्हणून त्यांनी ते आश्वासन पाळले पाहिजे, याची पूर्तता केली पाहिजे. यासाठी त्यांच्यावर दबाव वाढण्यासाठी शिवसेना.
कोणाचा ताकद कोणाची? अरे, हे सरकारचं करायचं काय? हे सरकारचं करायचं काय? अरे भाऊ आणि दादा, अरे भाऊ आणि दादा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा वीज बिल, शेतकऱ्यांचा वीज बिल माफ.
त्यांनी त्या योजनेची
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फसवेगिरी करणाऱ्या या महायुती सरकारच्या नेत्यांनी खूप मोठी मोठी भाषणं केली.
या सरकारच्या कर्जमाफी देऊ शकत नाही. हे सरकार
आमचा भोळा भाबडा शेतकरी, आमच्या भोळ्या भाबड्या माता भगिनी यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली, वादे केले.
शकत नाही.
आमच्या बहिणींना सांगितलं तुम्हाला पंधराशे रुपये जे आम्ही अनुदान देतोय ते आम्ही एकवीसशे रुपये करू. आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्त करू तुम्हाला, तुमच्या गावामध्ये पंचेचाळीस हजार खेड्यांमध्ये आम्ही पांदन रस्ते करू. असे एक नव्हे अनेक आश्वासनं देऊन हे सरकार अर्थात मतदान यंत्राच्या साह्यानं सत्तेत आलं. पण सरकार सत्तेत आल्यानंतर सरकारच्या मंत्र्यांची भाषा बदलली. सरकारचे मंत्री सांगू लागले की लाडकी बहीण योजना आम्हाला परवडत नाही, दहा लाखापेक्षा अधिक भगिनींची नावं कमी करण्यात आली, कर्जमुक्तीचा सोडा, ज्या शेतकरी बांधवांना आता पीक कर्ज काढायचंय ते पीक कर्ज सुद्धा त्यांना मिळणार नाही. शेतकऱ्यांना मिळणारे जे अनुदान आहेत ते कर्जामध्ये वळती करण्यात येत आहेत सध्या. मग हे सरकार शब्द देते, वादे करते, मतदान घेते, निवडून येते आणि नंतर मात्र पार बदलून जातं. सामान्यांची, महिला भगिनींची, शेतकऱ्यांची फसवणूक करणारं सरकार असल्या कारणानं आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांना विचारतोय की निवडणूक काळामध्ये जे वादे केले होते तर क्या हुआ तेरा वादा, असा आम्ही विचारतोय.